बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं बाळ अचानक अंत्यसंस्काराच्या वेळी जिवंत झालं आणि सगळ्यांनाच धक्का बसला. केज तालुक्यातील होळ येथील महिला प्रसूतीसाठी सोमवारी रात्री येथीलच स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल झाली होती. रात्री महिलेने एका मुलाला जन्म दिला, मात्र कमी दिवसात आणि कमी वजनाचं मूल अचानक दगावल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मुलगा मृत झाल्यामुळे डॉक्टरांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नातेवाईकांकडे दिलं. हे मूल हालचाल करत नव्हते. बाळास डॉक्टरांनी मृत घोषित केलं व ते बाळ नातेवाईकांकडे दिलं. बाळावर अंत्यसंस्कार करण्यासाठी सगळी तयारी सुरू असतानाच अचानक त्या बाळाची हालचाल जाणवू लागली आणि ते बाळ रडू लागलं. एका वृद्ध महिलेने ते बाळ जसं जवळ घेतलं तसं ते हालचाल करत होतं. अचानक ते रडू लागल्यामुळे नातेवाईकांनी तात्काळ त्या बाळाला डॉक्टरांकडे नेलं आणि डॉक्टरांनी त्या बाळावर उपचार सुरू केले आहेत. डॉक्टर आणि प्रशासनाचा हलगर्जीपणा मात्र इथे दिसून येत आहे. बाळाला डॉक्टरांनी सुरुवातीला मृत घोषित केलं, नंतर मात्र त्याच्यावर उपचार सुरू केले आहेत. एका वृद्ध महिलेने बाळाला उचलून पाहिलं असता हालचाल दिसली. त्यामुळे महिलेने त्याला कुशीत घेऊन थोडंसं गोंजरलं. बाळ रडलं आणि जिवंत असल्याचं निष्पन्न झालं. या घटनेमुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. या घटनेवरील अंबाजोगाई स्त्रीरोग व प्रसूती विभाग प्रमुख डॉक्टर गणेश तोडगे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की प्रसूतीचा काळ पूर्ण होण्यापूर्वीच हे बाळ जन्माला आले होते. त्याचे वजन केवळ 900 ग्रॅम आहे. जन्मल्यानंतर त्यांनी कसलीही हालचाल केली नव्हती, त्यामुळे असा प्रकार घडला असावा असं त्यांनी म्हटलं आहे. अंबाजोगाईत विभाग प्रमुखाकडून घटनेचा अहवाल तात्काळ मागवला आहे. चौकशीसाठी समिती नेमली आहे. दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं प्रशासनाने म्हटलं आहे. मात्र ज्याचं नशीबच बलवान असतं त्याला देव पण काहीच करू शकत नाही. जणू काही देव तारी त्याला कोण मारी म्हणतात, त्याचं उत्तम उदाहरण इथे दिसून आलं आहे. अंत्यसंस्काराच्या वेळी गेल्यानंतर त्या अगदीच जन्मलेल्या एका दिवसाच्या बाळ पुन्हा जिवंत झालं आहे.